शिवराय बांधवांनो, तर आपण आहोत श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी आणि मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी रथाचं आगमन झालेलं आहे. याच रथामध्ये बसून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि गडाचे महंत शिवाजी बाबा हे जाणार आहेत. मित्रांनो, इथली एक हिस्ट्री ऐकली होती पहिले की आता हा पारंपरिक दसरा मेळावा जरांगे पाटलांसोबत आपण मागच्या वर्षीपासून या ठिक या ठिकाणी गडावर येत आहोत. त्याच्या पहिले बाबा जे आहेत अ, एकटेच अ, या ठिकाणी एक घोडा आहे, त्या घोड्यावर बसून बाबा या घोड्यावर बसून बाबा जे आहेत अ, दसरा मेळाव्यासाठी म्हणजे जे कार्यक्रम असतो पुढे ते या ठिकाणी जात होते. पण मागच्या वर्षापासून बाबा आल्यापासून अ, बाबा आणि मनोजदादा असल्यापासून दोघं जण या रथामध्ये जात आहेत. उद्याही दुपारी बारा वाजता हाच रथ आहे. पुन्हा तोच माहोल, तोच जोश, दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, हे सगळे बांधव आहेत या ठिकाणी जे अ, रथ घेऊन आले होते. कुक- रथ कुठून आणला नेमका आहे? गावाचं नाव सांगते.
आम्ही वडगाव ढोक, तालुका गेवराई, जिल्हा बीड, अ, वडगाव ढोकून आलो आम्ही.
वडगाव ढोकीहून. आणि हा रथ कुठला आहे?
हा वडगाव ढोकचा आहे.
हा, मागच्या वर्षी सुद्धा हाच रथ होता.
हो, गेल्या वर्षी पण हाच होता.
बरोबर. मित्रांनो, तो हेच बांधव आहेत जे या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगडावर हा रथ घेऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही सर्व सज्ज आहोत उद्याच्या दसरा मेळाव्यासाठी. आम्ही आलो, तुम्ही या. जय जिजाऊ, जय शिवराय.